महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी गुरुदादा गायकवाड तर उपाध्यक्षपदी सलीम चाचा शेख यांची निवड. संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासुलगीकर यांच्या अध्यक्षतेखाली दक्षिण Solapur तालुक्यातील तेरा मैल येथे संपन्न झालेल्या बैठकीत महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशन सोलापूरच्या जिल्हाध्यक्षपदी महाराष्ट्र सुखदेव न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड तर उपाध्यक्षपदी सलीम चाचा शेख यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी सचिवपदी हॅलो रिपोर्टर न्यूज चॅनलचे संपादक सागर कोळी, सहसचिवपदी यल्लाप्पा रकटे, कार्याध्यक्षपदी रेहमान शेख, संपर्क प्रमुखपदी निजाम शेख, सहसंपर्क प्रमुखपदी बंदे अली बंदगी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून स्वागत आणि सत्कार करण्यात आले. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.